आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मणभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अरुण मारुतीराव जाधव साहेब, अध्यक्ष, संजय गांधी निराधार योजना, राधानगरी तालुका, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून काँग्रेस पक्षाचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. त्यांनी काँग्रेस पक्षातून इतर पक्षात जाऊन उमेदवारी घेतलेल्या विरुद्ध त्यांना या निवडणुकीत पराभूत करण्यासाठी चंग बांधला असून ते याकडे लक्ष ठेवून आहेत. कोल्हापूर शहरातील विविध प्रभागांमध्ये काँग्रेसकडून नियोजनबद्ध आणि जोमदार प्रचार सुरू असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. बावडा परिसर, कदमवाडी परिसर, कळंबा परिसर अशा कमीत कमी 15 प्रभागांमध्ये अधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी आपली स्वतःची यंत्रणा कार्यरत ठेवली आहे. ते काँग्रेस पक्षाकडून घराघरात संपर्क मोहिमा, बैठका, प्रभागनिहाय प्रचार फेऱ्या तसेच स्थानिक प्रश्नांवर आधारित प्रचारावर भर देत आहेत. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व विकास कामे यासारख्या मुद्द्यांवर काँग्रेसकडून जनतेशी ते थेट संवाद साधत आहेत. स्थानिक पदाधिकारी, माजी नगरसेवक, युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रचारात सक्रिय सहभाग घेतला असून अनेक प्रभागात काँग्रेसला नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. काँग्रेस नेत्यांकडूनही वारंवार कोल्हापुरात भेटी देत प्रचाराला गती दिली जात आहे. दरम्यान इतर पक्षांकडूनही तयारी सुरू असली तरी सध्या तरी संघटनात्मक बांधणी आणि प्रचार यामध्ये काँग्रेस पक्ष आघाडीवर असल्याचे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. सध्या प्रचार अधिक तीव्र झाला असून निवडणुकीची रंगत वाढली आहे. उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. या महापालिकेवर आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची सत्ता येणार अशी चर्चा कोल्हापूर शहरात सुरू आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.